ऐतिहासिक बुद्धभूमी Mavsala येथून येवल्याकडे निघताना आपण ही गाडी बघत आहोत. दोन गाड्या पूर्ण पॅक झालेल्या आहेत. आता आपण आज 13 ऑक्टोबर 2025, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 13 ऑक्टोबर 1935ला धर्मांतराची घोषणा केली होती. त्या घोषणेचा आज महत्त्वपूर्ण दिवस, एक स्मरण म्हणून, आठवण म्हणून येवला या ठिकाणी आपण बुद्धभूमी मावसाळ्यावरून या दोन बस निघालेल्या आहेत, आपण बघत आहोत. त्या गाडीमध्ये घेऊ. आपली संस्कृती ट्रॅव्हलचे प्रत्येक धम्मसहल आपण याच गाडीने आपण प्रवास करत असतो. संस्कृती ट्रॅव्हल्स बुद्धभूमी मावसाळ्यावरून बुद्धगया असेल, महाडचा टूर असेल, भीमा कोरेगावचा असेल, येवल्याचा असेल, तर आपण या गाडीने आपण प्रवास करत असतो. ह्या दोन गाड्या आहेत आपल्या समोर, गाडी निघालेली आहे. या मावसाळा गावातले उपासक आहेत भास्करराव घाटे यांच्या घरच्या आज आपल्या गाडीमध्ये जवळपास 5 ते 6 सीटा आहेत.
गाडीचा भीमराव ड्रायव्हर, अगरबत्त्यानं भरली गाडी, रमाबाई तिकीट काढी.
ऐतिहासिक बुद्धभूमी Mavsala येथून निघालेली धार्मिक धम्मसहल येवला या दिशेने निघालेली आहे आणि आपण बघत आहोत या गाडीमध्ये बसलेले सर्व उपासक.
गाडी चालली चालली दिलदार, या गाडीचा भीमराव ड्रायव्हर, या गाडीचा भीमराव ड्रायव्हर. निळे झेंड्यानं भरली गाडी, गौतम बुद्ध तिकीट काढी. निळे झेंड्यानं भरली गाडी, गौतम बुद्ध तिकीट काढी. गाडी चालली चालली दिलदार, गाडी चालली चालली दिलदार, या गाडीचा भीमराव ड्रायव्हर, या गाडीचा भीमराव ड्रायव्हर. महिला मंडळानं भरली गाडी, गौतम बुद्ध तिकीट काढी. महिला मंडळानं भरली गाडी, गौतम बुद्ध तिकीट काढी. गाडी चालली चालली दिलदार, गाडी चालली चालली दिलदार, या गाडीचा भीमराव ड्रायव्हर, या गाडीचा भीमराव ड्रायव्हर. जय भीम, जय भीम. कोणी कुंकवाचा धनी, नको मला दाग दागिने असू द्या काळमणी, नको मला दाग दागिने असू द्या काळमणी. भारी सोन्याहुनी
ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेली धार्मिक धम्म सहल आज येवल्याच्या दिशेने निघालो असता गाडीमध्ये सर्व उपासक मोठमोठ्याने बुद्ध बाबासाहेबांची गीत गाताना आपण बघत आहोत.
मला डाग दागिने असू द्या काळमणी. नका सांगू कौतुक दाग दागिन्याचा, नका सांगू कौतुक दाग दागिन्याचा, आहे का जगात नाव तुमच्या धन्याचं, आहे का कोणी? नको मला भाग्यवान माझ्या वाणी नाही कुणी, नको मला डाग दागिन असू द्या काळमणी, नका मला डाग दागिन असू द्या काळमणी. फाटक्याच साडीत आनंदान राहील, फाटक्याच साडीत आनंदान राहील, साहेबांना मात्र सुटा बुडत पाहिन, साहेबांना मात्र सुटा बुडत पाहिन. साडी जरी जुनी हीच माझी पैठणी, नका मला दाग दागिने असू द्या काळमणी, नको मला डाग दागिने असू द्या काळमणी. तेज सूर्याचा आहे कुंकाच्या टिळ्यात, तेज सूर्याचा आहे कुंकाच्या टिळ्यात, रत्न भारताचा आहे माझ्या गळ्यात, रत्न भारताचा आहे माझ्या गळ्यात. नको मला डाग दागिने असू द्या काळमणी, नको मला डाग दागिने असू द्या काळमणी. तेज सूर्याचा आहे कुंकाच्या टिळ्यात, रत्न भारताचा आहे माझ्या गळ्यात, लाजते ही चांदणी सौभाग्य पाहुनी, नको मला डाग दागिने असू द्या काळमणी, नको मला डाग दागिने असू द्या काळमणी. धन दौलत तुमची येईल जाईल.
धन दौलत तुमची येईल जाईल, कीर्ती या जगामध्ये ग कायमची राहील. संदीप ही गुणगान गाईल मनापासून. नको मला डाग दागिन असू द्या काळ मणी, नको मला डाग दागिने असू द्या काळ मणी. भारी सोन्याहुनी कुंकवाचा धनी, नको मला डाग दागिने असू द्या काळ मणी. जय भीम.
जय भीम, जय भीम.